नमस्कार, मी प्रवीण तायडे. उन्हाळा लागला राजो, भल्लीच गरमी होऊन राहील ना, पण गरमी अशी होऊन राहील त्यासाठी मी परतवाडा स्थित एक जे श्रीकृष्ण इंटरप्राइजेस दुकान आहे या ठिकाणी आलो. या ठिकाणी कूलर भेटते, एसी भेटते. पाहतो एखादी कूलर गिलर घेतो बा गरिबी गरिबी. चला दुकानात, आज मी दाखवतो खरेदी कशी करायची. तर नमस्कार, कूलर पाहतो, कूलर एखादा कूलर घेताय? हो हो, कूलर घ्यायसाठी आलोय.
नमस्कार
अरे नमस्कार नमस्कार, काय म्हणता अभि दादा?
काहीच नाही बा, तुम्ही सांगा कस काय आले?
काहीच नाही, एक कूलर पाहायचा ना बा, वज्जर गरमी होऊन राहील ना.
ऊनच तशी तपून राहील ना, अमरावती तपून कसा राहिला.
हो हो, दाखवा ना कूलर एखादा.
मग एसीच पाहू ना.
अरे काय राजू, झोपडीत कुठे एसी लावून सांगा ना, माया गरीबाची झोपडी आहे.
झोपडीतच एसी पाहिजे.
हा
इलेक्शनची गरम हवा चालू आहे तर झोपडीत एसी लागल आता.
ते बाबा ते गरम हवा तिकडे चालू आहे, मले मले माई गरमी दूर कर लागेल ना आता.
असं आहे का ते?
हा
बरं जाऊ द्या, तो एसीचा आपण पाहू, कूलरचंही पाहू.
हा हा
काय म्हणते हवा? नवनीतजी राणाला तर तिकीट भेटणार नव्हती म्हणे बीजेपीची.
हा नाही नाही, ते आता काय राजू, तुम्ही आता मला कूलर दाखवायसाठी आले आणि एकदम पॉलिटिकल चर्चा चालू केल्या.
तुम्हाला समजते हो, तुम्ही फिरता, तुम्हाला माहिती आहे. आमच्या सारख्याला इथं दुकानात बसल्या असल्या माहिती भेटते तुमच्या मार्फत.
अं, काय झालं, नवनीत राणाला जे तिकीट भेटलं यात म्हणजे तालुक्यात जिल्ह्यात अशी प्रसार माध्यमावर सोशल मीडियात चर्चा आहे की बीजेपीच्या कार्यकर्त्याच्या नाकाले टिचून नवनीत राणानं तिकीट आणलं.
हम्म. हा, बरोबर आहे,
आता नवनीत राई नवनीत राईनं जे तिकीट आणलं आहे याच्यात इच्छा स्थानिक भाजप कार्यकर्त्याचा कोणाचा सहभाग नाही आहे. त्या बाईनं स्वतःच्या बलबुत्यावर तिकीट आणलाय भाऊ, तुम्हाला सांगतो. कारण एवढा ठेंबे ठेव ठोक उमेदवार बीजेपी जोड नाहीच, यानं दोन चार जणांची नावा केली, नावाची चर्चा केली, पण याचे टायर झाले पंक्चर.
बरोबर.
तर याच्यात एक स्ट्रॅटर्जी अशी आहे की बा मोदी साहेबांची तिकीट द्यायची की नवनीत राणा जर विचार केला आपण तर नवनीत राणा काय माहिती आहे का, जुन्या काळात असणारे ऍक्टर आहेत आणि साऊथमध्ये जर बीजेपीचा झेंडा किंवा बीजेपीचं वोटिंग पर्सेंटेज काही जर त्या ठिकाणून खासदार आणायचे असतील तर त्या ठिकाणी असा स्टार प्रचारक स्टार प्रचारक तुम्हाला माहितच आहे बाबा कसा आहे, तर तर त्याच्यानं मोदी साहेबानं नवनीत ताईले यावेळेस अमरावतीतून संधी दिली असं मला वाटतंय.
बरोबर, प्रश्न बरोबर आहे.
हा
मग आता जो आपल्या एरियात त्याचा जो विरोध आहे, म्हणजे आता त्याच्याच गटातले आनंदरावजी अडसूळ झाले, त्यानंतर शिंदे गटातले आपल्या अं, म्हणजे याच्यातले बच्चू भाऊ झाले, आपल्या स्थानिक इथं जे त्याले समर्थन देणार लोक आहेत ते काम करतील काय, हाही महत्वाचा विषय आहे.
हा हा हम्म हम्म अं, कसं असते आता राजकारण आहे भाऊ, निरा कसं आहे, आपण इकडे चर्चा अलग करतो आणि तिकडे अलग चर्चा होते.
बरोबर,
तर आनंदरावचं तर असं माहित होऊन राहिलं की बाबा एकदमच आत्महत्या केल्यासारखीच गोष्ट होऊन आली की हे तर खतरनाक कार्यक्रम झाला. कारण गेल्या पाच सहा टर्मचा जर आपण विचार केला तर तिकडून ते बुलढाण्यातून एक खासदार होते, त्याच्यानंतर अमरावतीत दोन खेप आले.
<laughs> बरोबर, बिलकुल आपल्या इथे दोन वेळा होते.
तर त्याला असं वाटलं की यावेळेस मागच्या वेळेस जरासं आपण तीस पस्तीस हजार मतांना पडलो, यावेळेस जर चान्स आला तर येऊन जाईल.
बरोबर आहे, येऊन जाईल.
पण काय झालं की आनंदरावचा या ठिकाणी जर व्यक्तिशः संपर्क कमी पडला.
बरोबर,
मागच्या वेळेस एवढी बीजेपीची मोदी साहेबाची लहर असल्यावरही आनंदराव कोण पडले की आनंदरावचं झालं काय नेमकं की ते गावोगावी फिरू शकले, थोडंसं वय झालं म्हणला लागेल. कारण आणि माणसाले एक आयुष्यात तुम्हाला गोष्ट सांगतो दादा, माणसाले काय करायचं याच्यापेक्षा कुठे थांबायचं समजायला पाहिजे.
हे महत्वाचं, हे महत्व.
ते आनंदरावले बिलकुल समजलं नाही.
नाही नाही
आनंदरावच्या माध्यमातून काही अडसूळ साहेबांची चर्चा येऊन राहिल्या, पण मला त्या त्या गोष्टीत काही जास्त दम वाटत नाही. राहिला दुसरा प्रश्न बच्चू भाऊचा, तर बच्चू भाऊन डायरेक्टच मला सांगितलं की बाबा, म्हणजे मला नाही सांगितलं, प्रसार माध्यमावर अशा बातम्या आहे, आम्ही राणाबाई याचा प्रचार करणार नाही.
<laughs>
आता बच्चू भाऊ एकटे नाही आहेत, बच्चू भाऊ सोबत दुसऱ्या बाजून राजकुमार पटेल आहेत आणि बच्चू भाऊचा आज
नाही. काल तर मी तुमचीच बातमी पाहिली ना, काल की परवाच्या दिवशी आपल्या इथं गोतमारे डॉक्टर साहेबांची सूनबाई म्हणे खासदारकीसाठी प्रहारवर उभ्या राहणार आहेत, तर मग बच्चूभाऊ कसे काम करतील, हे इथं महत्वाचंच आहे.
हा अं, तर ते तुमची बरोबरच आहे, बरोबर काय राजू तुम्ही म्हणजे gavran ninety टोटलच नाही वाटते.
रोज टीव्हीवर तेच काम आहे, सकाळी तुमचं नोटिफिकेशन आलं का तुमच्याच बातम्या चालतात ना आपल्या इथं.
अं, तर बच्चू भाऊचा असा आहे की बच्चू भाऊन ते एक चाचपणी करून पाहिली असेल बहुतेक असं मला वाटते, पण ते चाचपणी त्याची जशी पाहिजे तशी यशस्वी झाली नाही.
<laughs> बरोबर
पण बच्चू भाऊचं काम असं आहे की बच्चू भाऊ जो बोला वो कुछ ना कुछ करेंगे, कारण
बरोबर, ते तर आहे, ते त्याचं काम अलग आहे, ते म्हणजे ते माहीत पडू देत नाही, बरोबर देते असं.
एक छत्री कारभार आहे.
<laughs>
आता एक दुसरी गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की बच्चू भाऊन सांगितलं की आम्ही प्रचार करणार नाही, म्हणजे खरोखर करणार नाही.
नाही करणार
यावेळेस खरा कस जो लागणार तर या ठिकाणच्या असणाऱ्या भाजपच्या कार्यकर्त्याचा, कारण भाजपचा कार्यकर्ता या ठिकाणी चेहरा पाहत नाही, ते पाहून राहिले फक्त वर मोदीचा चेहरा.
नाही, बस बस
अब की बार चारसो पार हा जो सध्या रणनीती मोदी साहेबांनी ठरवली आहे त्याच्यातून येईल हा प्रचार करा. दुसरी गोष्ट तू सांगतो तुम्हाला मी, या ठिकाणचे जे स्थानिक भाजपचे नेते आहेत हे बी navneet rana याच्या विरोधात की बा या बैल तिकीट देऊ नका, मॅडमला तिकीट देऊ नका, अशा प्रकारची चर्चा होती, पण त्या बैल दम आहे.
करू शकतो. लय चर्चा आहेत आपल्या गावात, काही चर्चा बाहेर आहेत, काही अंदर आहेत, आहे असो.
हा हा हा
मग वंचित आघाडी तर आपल्या इथं शीट देणार आहे म्हणते, असं मी ऐकलं.
नाही नाही वंचित आघाडी एक पिलेवार म्हणून काहीतरी एक मुलगी, मी तर नाव ऐकलं आहे की
हो, मग बळवंता भाऊ आणि त्याच्यात फाईट होईल तर नवनीतजी राणा ऑटोमॅटिक येऊ शकते असं आहे.
नाही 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 वंचित वंचितचे जे काही वोटिंग शेअरचा विचार जर केला तर वंचितची काही खूप मोठी अकोल्यासारखी अमरावती जिल्ह्यात बिलकुल हवा नाही आहे.
नाही नाही आपल्या
तुम्ही आपल्या तेरा चौदा तालुके पहा, कोणा ठिकाणी पंचायत समिती सदस्य तरी आहे काय, आणि इफेक्टिव्ह असं वोटिंग पर्सेंटेज वंचितचं नसल्यानं म्हणजे आंबेडकर साहेबांना दबावगट करायचा प्रयत्न केला तो त्याचा अकोल्यात सक्सेस झाला असता, पण या ठिकाणी त्याचा बिलकुल झाला नाही.
बरोबर बरोबर
कारण जिल्हा परिषद अकोल्यात प्रकाश आंबेडकर साहेबांची त्या ठिकाणी जे आहे ना वंचितची सत्ता आहे, पण या ठिकाणी दोन ते तीन चार पाच पर्सेंट म्हणजे पन्नास हजारच्या अंदर अंदर हे वंचितचं या ठिकाणी वोट शेअर होईल.
बरोबर
पण बळवंतरावसाठी थोडीशी हलकीशी म्हणजे मुंगी डोसली कशी थोडीशी आग होते तशी आग होणार आहे असं मला वाटते.
बरोबर. मग आपल्या इथं लढत कोणाकोणाची होईल हेही महत्वाचं आहे.
अं, लढत आज जर आपण प्रत्यक्ष जर पाहिलं तर बळवंतराव आणि सध्या विद्यमान खासदार navneet_rana याच्या सर्किटवर लढत होणार आहे, याच्यात काही असं दुमत नाही.
दोघं बरोबर.
पण महत्वाची गोष्ट अशी आहे,
आणखी आपल्या इथं दिनेशजी ग्रुपचाही चालू होता म्हणते ना काहीतरी विषय सेनेतून.
तेवीस तेवीस मार्च रोजी जे समजा हुतात्मा दिन त्या दिवशी होता, त्या दिवशी जी बैठक झाली तर अपेक्षा अशी होती की दिनेश बुब यांना तिकीट भेटेल, पण म्हणजे वरचे जे जे शीर्ष नेतृत्व आहे यांनी सांगितलं की नाही आम्ही तसं करत नाही.
हा हा
पण एक चांगला माणूस म्हणजे आपल्याला की म्हणायला हरकत नाही, अमरावती जिल्ह्यातल्या एका चांगल्या माणसाले येणं या ठिकाणी डिमॉनिटाईज केलं मुले असं वाटून राहिलं.
नाही
आणखीन काही सांगा ना बाबा तुम्ही.
नाही आता एसी पाहू ना आपण. झालं ना, तुम्ही एवढी माहिती दिली भरपूर झाली, म्हणजे आता एवढ्याच्यात अर्ध समाधान झालं.
बरं बरं दाखवा. हा
जवळ लिपिवर मध्ये, केनस्टार मध्ये, बजाज मध्ये सगळ्याच कंपनीचे कूलर आहेत.
हा
कूलरची स्टार्ट समजा दहा हजारापासून चालू होते, दहा, बारा, पंधरा, जेवढा मोठा घेतला आपण तेवढा मोठा घेता येते. याच्यामध्ये लाईने सिम्फनी वगैरे केनस्टारचे पण कूलर आहेत. त्यानंतर आपल्याजवळ इकडे हे पण आहेत, फ्रीज पण आहेत पूर्ण. फ्रीज मध्ये सगळे डबल डोअर, सिंगल डोअर आणि रेंज एकदम कमी, पंचवीस हजार, सत्तावीस हजार, तीस हजार असे. सिंगल डोअर घेतले दहा, बारा, चौदा, सगळ्या कंपनीचे. एल जी पण आहे, वोल्टास पण आहे, I F B, Godrej, सगळ्याच कंपनीचे आपल्याजवळ फ्रीज पण अवेलेबल आहे. सोबतच एसी आहे.
हा
एसी मध्ये तुम्ही घेतला तर वोल्टास आहे आपल्याजवळ, सॅमसंग आहे, त्यानंतर आपल्याजवळ हुंडाई आहे आणि एल जी वगैरे पण भेटून जातील, ब्ल्यू स्टार वगैरे पण अवेलेबल आहेत आपल्याजवळ.
हा
एसी पण सगळं स्टॉक आपल्याला भेटून जाते. कूलर काय लावता, एसी घेऊन घ्या, बरं होते. मागं टीव्ही तर नेलाच तुम्ही, आता फ्रीज आणि एसी राहिला, कूलर काही नाही.
हा हा नाही फ्रीज नेलता ना बाबा.
हा फ्रीजही पहिले नेला, आता तुम्ही एक काम करा, आता एसी घेऊन जा.
हा तर यायचं असं म्हणणं आहे, जय श्रीकृष्ण एंटरप्राइजेस परतवाड्यातलं नामांकित असं दुकान आहे. या ठिकाणी कूलर भेटते, एसी भेटते, फ्रीज भेटते, अजून काय भेटते
बेड, कपाट, फर्निचर वगैरे सगळं सगळं सगळं
तेही भेटते. बरं, एखादा पोरग जर लग्नात असेल त्यासाठी पोरगी भेटते काय ते सोडून बोला.
ते.
तर येणाऱ्या निवडणुकीत वातावरण गरम होत आहे, त्या वातावरण गरम होत आहे त्यासाठी थंडावा घ्यायसाठी या ठिकाणी कूलर, एसी भेटते.
<laughs>
तर तुम्ही जर परतवाडा शहरात असाल तर या ठिकाणी नक्की एकदा भेट द्या, तुम्हाला पाहिजे ते गोष्ट चर्चा चर्चा आणि केला खर्चा.
आणि प्रवीण भाऊच्या माध्यमातून तुम्ही कधी आले किंवा प्रवीण भाऊचा व्हिडिओ पाहिला आणि आलो, Gavran नाईन्टीचा तुम्ही व्हिडिओ पाहून कधी आले तर एक्स्ट्रा डिस्काउंट आणखी करून देऊ.
हा Gavran ninety हा नक्की या.
हा.